हाय, नमस्ते मित्र, मी कपिल, शिक्षक आणि शिल्पकार. मी आज तुमच्यासोबत काही विषयावर भाष्य करण्याचं, म्हणजे आपल्या गोवारी समाजासाठी ते महत्त्वाचे विषय, त्यावर काही भाष्य करण्याचं मी ठरवलं आहे. बहुधा कसं होतं की म्हणजे असं आपल्याला काही त्रुटी, आपल्याला समाजाचा जो काही आपण रस्ता निवडला आहे त्यामध्ये त्रुटी आपल्याला दिसतात, पण आपण असा विचार करतो की ते पर्टिक्युलर वेळ यायची आहे, ज्या वेळेवर, ज्या परिस्थितीवर, अगदी त्या वळणावर, म्हणजे जेव्हा साजेशी वेळ येईल तेव्हा खेळ करण्यामध्ये मजा असेल. पण ती वेळ आणि त्याची वाट बघता बघता खरंच वेळ हा फालतू जाईल अशी जाणीव झाल्यानंतर मला असं वाटतं की नाही यार, हा माझा समाज आहे, माझे लोक आहेत आणि मी जर त्या आत्मीयतेने बोलतोय तर ती नक्कीच त्यातली काही जी महत्त्वाची गोष्ट आहे, त्यातला तर्क आणि त्यातला जो अर्क समजण्याचा ते प्रयत्न करतील. म्हणून तुम्ही आपले लोक आहेत म्हणून मी बिनधास्त बोलतोय आणि मला ते बोलल्या गेलं पाहिजे असं मला वाटतं, कारण की मला कळतंय की यार तिथं काहीतरी आपलं म्हणजे पाणी मुरत आहे आणि तिथं काहीतरी आपलं चुकतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा कसं आहे ना की आज आपण म्हणजे मी आरक्षणाच्या खरंच विरोधात नाही आहे, पण कसं असते, justice denied, justice delayed is justice denied. म्हणजे एखाद्या न्यायामध्ये जेव्हा विलंब होतो ना, तर तो न्याय करण्यासाठी म्हणजे आपण नाकारतच आहोत असं वाटतं. म्हणजे आपला संवैधानिक हक्क आपण तो मिळवण्यासाठी आपण लढाई लढतोय, आपण आपले एकशे चौदा ते एकशे सत्तावीस लोकांचे प्राण त्याच्यामध्ये वेचले आहे. त्या प्राण वेचल्यामागे पण अजूनपर्यंत आपल्याला तो न्याय मिळत नाही आहे. आणि कसं असतं, हा एक नॅरेटिव्ह असतो. नॅरेटिव्ह कसं आहे, नॅरेटिव्ह म्हणजे कसं की जे एखादी गोष्ट समाजामध्ये प्रचलित झाली आहे, चालू आहे, चालती आहे आणि त्यामुळे त्या गोष्टीचा उद्रेक होतो आणि ती गोष्ट सर्वमान्य पावते आणि मग त्या गोष्टीचा सगळ्याजण पाठपुरावा करू पाहतो. म्हणजे आरक्षण हे मिळू शकतं, मिळालं पाहिजे, त्यामुळे आपल्याला एक सीडी बनते यशाची, हे एक जनमत आहे. त्याच्यामुळे जो तो समाज आज महाराष्ट्रामध्ये किती साऱ्या जाती, मराठा आरक्षणापासून तर मातंग समाजाच्या आरक्षणापासून तर प्रत्येक समाज, मॅक्झिमम धनगर समाजाचं घ्या, सगळेजण आरक्षणाच्या मागे लागले. आणि ते कसं आहे ना, एखाद्याच्या मागे वाघ लागले असता प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला आपला जीव वाचवायचा आहे आणि प्रत्येकजण आपल्या त्या ह्याच्यामध्ये, बाकीच्यांचं माहीत नाही पण मला माझा संवैधानिक हक्क मिळवायचा आहे. प्रत्येक जातीमध्ये काही उपजमाती, पोटजमाती असतात. म्हणजे धनगर समाजामध्ये पण काही वरच्या जाती आहेत ज्या खरंच मागास आहेत आणि ज्या काही खालच्या नॉर्मल आहेत त्यांना तेवढं मागासीकरण नाही आहे, पण असं वाटतं की मिळत असेल तर भेटलं, भेटत असेल तर घेतलंच पाहिजे ना. तर त्या म्हणजे अनुषंगाने प्रत्येकजण आरक्षणासाठी लढतंय. आणि ओव्हरऑल सर्वोच्च न्यायालयाचे मागील काही वर्षांपासून जे जर तुम्ही डिसिजन बघाल ना, तर त्यावेळेस तुम्हाला असं लक्षात येईल की अगदी म्हणजे कसं ना, विलंब फार होतोय आणि द्विधा मनस्थितीतले, म्हणजे कुठलीच गोष्ट स्पष्ट पद्धतीने ते हाताळत नाही आहे. थोडासा धुसरपणा, अस्पष्ट अस्पष्टपणा, म्हणजे त्यांचं असं ना यार, समजत असेल तर समजून जाणार यार तुम्ही. आज ती गोष्ट तुम्ही ज्या गोष्टीसाठी अडून आहात, दुसरी पण गोष्ट समकक्ष त्याच गोष्टीसाठी उपलब्ध आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचा रस्ता पकडा आणि पुढे जा. पण मला असं वाटतं की ते आपल्याला का समजू नये, तर आपण ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. म्हणून हे बघा कसं असतं, आता एक एक कॉमन तुम्हाला उदाहरण सांगतो. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक यांचे गोपाळ गणेश आगरकर हे मित्र, हे दोघे पण सख्खे अख्खे मित्र एकमेकांचे.
एवढे चांगलं मैत्र म्हणजे त्या दोघांनी फर्ग्युसन कॉलेजपासून तर मराठा वृत्तपत्रापर्यंत सगळे म्हणजे स सहसंपादक वगैरे ते होते. ह्या दोघांमध्ये एका विषयावर भांडण झालं. लोकमान्य टिळकांचं असं म्हणणं होतं की पहिल्यांदा म्हणजे क्रम कोणाचा, पहिल्यांदा समाज सुधारणेचा क्रम पहिला ठेवायचा, म्हणजे सामाजिक स्वातंत्र्याचा पहिल्यांदा कल ठेवायचा, म्हणजे क्रम ठेवायचा की राजकीय स्वातंत्र्याचा. टिळकांचं असं म्हणणं होतं की ब्रिटिशर्स हे परके आहेत, ब्रिटिशर्स हे परके आहेत, त्यांना आपल्या देशामधून हुसकावून लावणे हे आपलं काम आहे. हे परके लोक येऊन आपला कारभार आणि आपल्यावर राज्य कसे काय कसं काय करू शकतात. आज माझ्यामध्ये ती धमक आहे. मला वाटतं की मी त्या राजकीय क्रांतीसाठी पेटलेला तो तरुण आहे, त्याच्या हाती ती मशाल आहे की तो काहीतरी फरक करू शकतो, त्याच्यामुळं मी तो केला पाहिजे, आपण तो केला पाहिजेच मिळून. गोपाळ गणेश आगरकरांचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, राजकीय स्वातंत्र्य जरी मिळालं तरी सामाजिक अस्थिरता जी स्त्री दास्यत्वामुळे म्हणा किंवा स्त्रियांच्या मागासलेपणामुळे म्हणा किंवा दलितांच्या शैक्षणिकपणामुळे मागासलेपणामुळे परंपरेच्या बुरसटलेल्या विचारसरणीमुळे जी झाली आहे ती कधी सुधारणार नाही. आपल्याला त्यावरही काम करावं लागेल. पण कसं असतं ना की आपली शक्ती विखुरण्यापेक्षा मिळून पहिल्यांदा एका ह्या विषयावर काम करा आणि मिळून एका त्या विषयावर काम करा. पण आगरकरांचं असं म्हणणं होतं की ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, एकाच वेळी ते हाताळल्या गेल्या पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये टिळक म्हणजे कसे बोलण्यासाठी बोल्ड, हट्टी, त्यामुळे त्या दोघांमध्ये वाद झाला आणि टिळकांचा आणि आगरकरांचे रस्ते वेगळे झाले. आता मला इथे सांगा, मी जे वक्तव्य करतोय, मी म्हणतोय की आरक्षण ठीक आहे ना यार, संवैधानिक लढाई आहे, आपण आपल्या हक्काची लढाई लढूया, पण आरक्षण कशाला पाहिजे की आरक्षणामुळे आपल्याला जो एक म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणानुसार एक मागासवर्गीय म्हणून आपल्याला जे नोकरीमध्ये रिझर्वेशन मिळेल, पुढे जर पुन्हा रोस्टर वाईज जर कधी म्हणजे काही स्कॉलरशिप म्हणा आपल्या विद्यार्थ्यांना रोस्टर वाईज आमदारकी वगैरे कुठे जाहीर झाले तर तिथे आपल्याला आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करायला मिळेल. अहो पण आमदारकीमध्ये आमदार जेव्हा निवडून येतो ना तरी त्याला पक्षीय मत, हित ह्या अनुसार वक्तव्य करावं लागतात. तुम्हाला काय वाटतं, तो आपल्या समाजाचे जे म्हणजे मत कुठेतरी मांडणारा आपल्या हक्काचा आपला माणूस मिळेल आणि तो ते करेल? मी आज काय तसं बघितलं की जिथे म्हणजे माझ्या ज्या जिथे मी ज्या विधान विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत तिथला आमदार आणि खासदार यांनी आपापल्या घरातलं आणि आपलंच भलं साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, समाजाचं नाव पुढे करत. असे लोक बहुधा भेटतात. कारण की त्यांना कसं आहे की आपल्याला एवढ्या मेहनतीने एखादी नशिबाने जागा मिळते, ती टिकून ठेवणं आणि तिची वाढ करून आपली प्रगती उत्तरोत्तर साधत जाणं हे ध्येय असतं. त्यामुळे सामाजिक हित म्हणण्यापुरतं ते करतात, त्यामध्ये तेवढं काही लोड घेत नाही. विषय मुद्दा काय की लोकमान्य टिळक बरोबर आहे की आगरकर? लोकमान्य टिळकांचं म्हणणं काय होतं की लोकमान्य टिळकांचं असं म्हणणं होतं की कसं आहे, आगरकर, इंग्लंड इतकाच आयर्लंड हा पण सामाजिक सुधारणा आणि प्रगती झालेला एक देश आहे, बिलकुल इंग्लंडला लागूनच असलेला आयर्लंड, आयरिश लोकांचा. पण त्या आयर्लंडला इंग्लंडने गुलामीत ठेवलेलं आहे अजून. आणि जो एखादा गुलाम देश असतो त्याला स्वतःच्या मनाने वागण्याचा, काही बोलण्याचा, म्हणजे गुलाम हा गुलामच असतो, त्याला स्वतःचा काही अधिकार नसतो. म्हणून पहिल्यांदा आपल्याला राजकीय अधिकार, राजकीय स्वातंत्र्य मिळवायचं. गोपाळ गणेश आगरकरांचं काय म्हणणं होतं, ठीक आहे तुम्ही हे सगळं करूनही घ्याल, पण सामाजिक दास्यत्व बुरसटलेल्या विचारसरणीमुळे हे कित्येक शतकं राहणार आहे आणि माझा कणा हा सामाजिकतेचा आहे आणि मी त्याच्याशी बरोबर न्याय करू शकतो, म्हणून मी ते केलं पाहिजे.
असं मग आता मला एक खरंच सांगा ना, तुम्ही ह्या दोघांमध्ये चूक कोण आणि बरोबर कोण? वास्तविक पाहता पुढच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा आले तेव्हा त्यां त्यांना पण म्हणजे प्रश्न पडला, तेव्हा त्यांनी असं म्हणजे स्वतःशी ते जे बोलले की आज एवढ्या वर्षानंतर माझ्या समाजामध्ये मी जन्मलो, मी उपजलो निपजलो, मी जर काही इथे करू शकलो माझ्या लोकांसाठी तर मीच करू शकतो, अन्यथा पुन्हा दुसरा आंबेडकर येईल आणि काहीतरी करेल आणि करून जाईल, मला ती तेवढी वाट पाहावीशी वाटत नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा सामाजिक लढा दिला आणि सामाजिक लढ्यानंतर राजकीय लढ्यासाठी म्हणजे राजकीय आपल्या लोकांचे, आपल्या भारतीय देशीयांचे हितसंबंध आणि त्यांचं भलं राखण्यासाठी संविधानाच्या मसुदा समितीमध्ये पण ते होते अध्यक्ष म्हणून. म्हणजे बुद्धांचा जो मध्यम मार्ग आहे, म्हणजे वेळ, व्यक्ती, परिस्थिती यांचा प्रॉपर अंदाज लावून मध्यम मार्ग काढून तो कार्यरत होत पुढे जाणं हे बाबासाहेब आंबेडकरांनी साधलं. पण त्याहीपेक्षा एक महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या समाजामध्ये आपण आरक्षणाला महत्त्व समजतो, आरक्षणाला आपण आपली प्रमुख लढाई समजतो. मला पण ती गोष्ट मान्य आहे, पण आरक्षण आपल्याला कशासाठी पाहिजे? आपलं भौतिक यश आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. भौतिक यश म्हणजे नोकरी पाणी असेल, एका ज्या घरामध्ये एखादा मुलगा नोकरीवर लागतो त्याचं घर कुठेतरी पुढे येतं, पण कालांतरानंतर तो रिटायर्ड होतो आणि त्याची मुलं, नोकरदार माणसाचे पण मुलं, तर तेही पण पुन्हा नोकरीसाठी झगडतील. असंच म्हणायचं ना की प्रॉपर चल ठीक आहे यार, तुला एखादी नोकरी मिळाली, तू तुझ्या घराचं भलं करशील आणि मग पुढे काहीतरी सोय लावू शकशील. म्हणजे हे ओव्हरऑल आपलं असं म्हणणं आहे. पण मला वाटतं आज दर एक लाख लोकांमागे फक्त सदतीस लोकांना गव्हर्नमेंट नोकरी असते. आजचं हे जग हे खाजगीकरणाचं आहे. कसं असतं ना, कुठलाही समाज, कुठल्याही समाजामध्ये म्हणजे बघा एक आर्थिक, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय ही विषमता जेव्हा टोकास जाते, ती विषमता जेव्हा टोकास जाते तेव्हा ती त्याची पुनर्रचना केली गेली पाहिजे. कारण की ते ते पुनर्रचना म्हणजे कसं की तो म्हणजे त्याची मीमांसा ही त्या समाजाची, ती जे कारण मीमांसा जे म्हणतो ना, ते एक प्रकारे त्या समाजाची ॲनाटॉमीच असते. आज आपला जो गोवारी समाज आहे याची आर्थिक दशा, आज लग्नाच्या बाबतीमध्ये जर आपण बोलायचं झालं तर लग्नाचं म्हणजे लग्नासाठी कित्येक मुली फार चांगल्या उच्च शिक्षित आहेत, पण त्यांना समकक्ष मुलगा मिळत नाही आपल्या समाजामध्ये. आणि नोकऱ्या ह्या गव्हर्नमेंटच्या तेवढ्या काही म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये रिक्रुटमेंट होत नाही. अगदी दोन हजार एकवीसमध्ये एम पी एस सीचा रिझल्ट लागला, तेवीस चोवीसमध्ये आता कुठे ते मुलं नोकरीला लागले. म्हणून मला असं वाटतं की आपल्याला भौतिक यश जर साध्य करायचं असेल तर त्यासाठी अनेकही दुसरे मार्ग आहेत, आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण कसं आहे ना की उद्या जर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीसमध्ये जो निर्णय दिला होता त्या निर्णयासारखा जर त्यांनी म्हटलंच की नाही, गोवारी हे आदिवासी नाहीच नाहीच, काय करणार आपण? लढा देणार, रस्त्यावर येणार, मोर्चे करणार, पुन्हा काही जीव गमावणार. आणि हा जीव आपण गमवत असताना जर म्हणजे हे ते मायबाप आपले सरकार, आपण हक्काची लढाई लढू, पण ते जर असं न करता दुसराही जर मार्ग असेल, म्हणजे संवैधानिक आपण लढाई करूयाच, पण त्याहीपेक्षा जर दुसरा मार्ग जर असेल आपल्याला आपलं हित साधण्यासाठी, तोही बरोबर चालू ठेवला पाहिजे. म्हणजे माझं असं वक्तव्य होतं की बघा, परिवर्तनाची जी बीजं असतात ना ती अर्थकारणामध्ये असतात. कुठल्याही समाजाचं अर्थकारण जर एकदा स्थिर झालं, म्हणजे उत्पादनाची साधनं म्हणा किंवा आपल्याकडे पैसे आणि तो पैसा पैशाचं चक्र आपल्यामध्ये फिरवण्याचं जर कौशल्य आपण कमावलं ना, तर मग त्या समाजाला प्रगतीपासनं कोणीच रोखू शकत नाही. पण आपला हा भारतीय समाज आपल्याला भौतिक प्रगतीसहितच आत्मिक प्रगतीही आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे. फक्त भौतिक प्रगतीचा निकष हे परदेशी लोकं जे म्हणतो ना, फॉरेन लोकं, त्या लोकांसाठी आहे. म्हणजे ती लोकं तसं मानतात. पण आपला भारतीय व्यक्ती जो आहे ना, म्हणजे तो आत्मिक समाधान पण कुठेतरी शोधतो. म्हणून मला एकच असं म्हणणं आहे ह्या व्हिडिओ मागे की आपल्याला म्हणजे ते दुसरा जो मार्ग आहे तो एक साथ आपल्याला तो दुसराही मार्ग आपल्याला निवडायचा आहे, त्यासोबत चालायचं आहे. कारण उद्या जर आपल्याला सर्वोच्च न्यायालय नाहीच गोवारी असं म्हटलं, मग आपल्या गोवारी नेत्यांचं, पुढाऱ्यांचं राजकारण काय? बघा, एखादी व्यक्ती एखाद्याच गोष्टीमध्ये पूर्णतः आपलं यश मानून बसतो आणि त्याचं तर जर ते स्वप्न भंगलं ना, तर तो डिप्रेशनमध्ये जातो. आजपर्यंत आपण जो लढा दिला, जे पैसा आपण जो काढला आणि जो तिथे घातला आहे, आपला वेळ, आपला श्रम, आपला पैसा, आपल्या लोकांनी वेचलेले जीव, हे याची किंमत पूर्ण शून्य होतं. आणि ते झालं नाही पाहिजे, ते नैराश्य आपल्या समाजाला नाही यायला पाहिजे. म्हणून मला आत्ता वाटतं की सोबतच आपण दुसरे पर्याय पण चालू ठेवले पाहिजे. कारण कसं असतं ना की आपण जेव्हा कुठली पण एखादी सभा, कार्यक्रम आयोजित करताना किंवा पैसा नाही महत्त्वाचा, नाही गरजेचा असं म्हणतो, पण जेव्हा कोर्टाची केस लढायची असते तेव्हा पैसे आपल्यालाच काढावे लागतात आणि आपणच ते काढतो. आणि आत्तापर्यंत करोड रुपये जास्त आपण त्यासाठी वेचलेले आहेत. पण त्याच करोड रुपयाच्या जागी आपण पैशाचे दुसरे, बघा कसं आहे, त्याचं मी मुला कारण मीमांसा केल्यानंतर त्याच्यामध्ये एक म्हणजे नुसती बोंब नाही, नकारात्मकता नाही, तर एक सोल्युशन पण काढून ठेवलं आहे. पण एकाच व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी साध्य होत नाही, त्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याही गोष्टी साध्य करेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की समन्वय होणं फार महत्त्वाचं आहे. समन्वय आपल्याकडे म्हणजे बघा की भगवान श्रीकृष्ण यांना पण धर्माची जेव्हा संस्थापना करायची असेल तेव्हा मी येईल, म्हणजे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूनि विनाशाय च दुष्कृत्यं संभवामि युगे युगे. पण ह्या कृष्णाने पण जेव्हा ते अवतरले तेव्हा अर्जुनाला सोबतीला घेतलं आणि त्याच्याकडून धर्मसंस्थापना करून घेतली. म्हणजे सोनाऱ्याच्या हातून कान टोचणे ज्याला म्हणतो आपण. अगदी तसंच जर बोललं म्हणजे बोलायचं झालं तर चंद्रगुप्त जो म्हणतो ना चाणक्य, त्याचे गुरु, ह्या चाणक्याने तरुण मुलगा चंद्रगुप्त याला पकडलं आणि नंदाचा पराभव करून गुप्त साम्राज्य सॉरी मौर्य साम्राज्याची सुरुवात केली. म्हणजे तसंच मला म्हणजे कसं असतं ना की तरुणाईचा जो जोश आणि एका दीर्घ अनुभव जो म्हणतो ना वयस्क लोकांचा, तो एकत्र होऊन समन्वय साधला गेला पाहिजे. आणि खूपदा असं होतं ना की आपल्या अनुभवासमोर म्हणजे खूप एक कॉमन टेंडन्सी आहे की हे माझं बी ए झालेलं आहे, मला जास्त समजते तुझ्या बारावी शिकलेल्या माणसापेक्षा. मग पुन्हा एम ए येतो, ए तुझ्याच बी ए झालेला आहे, मला जास्त समजते. ॲक्च्युली केसं पिकण्याचा अकलेशी डिग्रीचा ज्ञानाशी काहीच संबंध नाही. म्हणजे केसं पिकलेला प्रत्येकच माणूस हा हुशार असतो अशातला भाग नाही. कारण कसं आहे, गाढव हे लहान असो, मधल्या वयचं असो की म्हातारपणात असो, गाढव हा शेवटी गाढवच गाढवच असतो. आणि जो सुजान असतो त्याचं वय काही असो, त्याचा तर्क म्हणजे तर्क करण्याची जी क्ष त्याची क्षमता आहे, म्हणजे आत्ताची जी आपली अवगत असलेली परिस्थिती, ह्या परिस्थितीवर आपल्या वेळेनुसार आपले लोक, आपले व्यक्ती, वेळ आणि परिस्थिती याचा बरोबर अंदाजा लावून जो तर्क करू शकतो, उचित व्यवहारिक तर्क करू शकतो, तो माणूस हुशार म्हणण्यास काही हरकत नाही. पण जो एखादा माणूस तर्क ऐकूनही घेण्यासाठी सक्षम नसतो तो कट्टर असतो. जे जहादी असतात कट्टर, तसे ते कट्टर लोक. आणि ज्याला म्हणजे मला एकच म्हणायचं की मी जर एखाद्या काही उपजत परिस्थितीवर जर तर्क करतोय त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटते की नाही यार आहे या गोष्टीत काहीतरी दम आहे, आपण केलं पाहिजे ते. कारण आज कित्येक समाजाचे आपण कार्यक्रम घेतो, लाखो रुपये खर्च होतात. आज मी पुढच्या सदरामध्ये त्याचं जो सोल्युशन्स जे म्हणतो ना, मला ते सांगायचंच आहे. पण मला बघायचं की ह्या व्हिडिओजवर तुमच्या कमेंट्स मला बघायचे आहे. आणि कसं असतं ना की एखादा विचार जर चांगला निर्माण झाला तर त्या विचाराशी समरस असणारे जे लोकं असतात ना, ती एकत्र यायला पाहिजे. आणि ती लोकं जेव्हा काही वेगळा प्रवास करून जातात आणि त्या गोष्टीचं एक वेगळं वि म्हणजे विशेष अस्तित्व निर्माण करतात, तेव्हा त्या विचारांना महत्त्व असतं. नाहीतर विचार हे वांझोटे असतात. खूपदा आपल्या समाजाचे कार्यक्रम होतात प्रबोधनाचे. प्रबोधन म्हणजे काय? प्रबोधन म्हणजे परिवर्तनासाठी लागली लागलेली एक वैचारिक शक्ती, जी विमोचन शक्ती आहे. म्हणजे एक वैचारिक विमोचन शक्ती जे जुन्या बुरसटलेल्या विचारसरणीला टाळून छाटून एक नवीन काहीतरी प्रस्थापित करतं. पण आपण प्रबोधनाचे विचार म्हणजे काय करतो की जे बस आपल्या समाजाचे, म्हणजे आपण गोवारी आहो, आपण गोवारी म्हणूनच सिद्ध झालो पाहिजे. तर कुठे कोणी म्हणतात की आपण गोंड गवारी आहोत आणि गोंड गोवारीमधून जर आपल्याला न्याय मिळत असेल तर आपण तोच पकडला पाहिजे. म्हणजे इथेच आपले दोन तडे म्हणजे जात आहे आपल्या विचारसरणीला. अरे पण हे ठीक आहे ना यार, हे तुम्ही गोष्ट बोला, पण दुसरीही गोष्ट आहे, त्याही गोष्टीचा उल्लेख करा. समाजाचं नेतृत्व हे म्हणजे बहुसंख्य शेतकरी किंवा मजूर ह्यांच्या सहित जे आपले म्हणजे नोकरदार समाजात ह्यांनी केलं पाहिजे. आपल्या समाजामधली जी प्रतिभा, म्हणजे एखादा समाज प्रतिभावान आहे हे कशावरून ठरतं? त्या समाजाचे उद्योगपती किंवा म्हणजे उद्यमी जे लोकं आहेत, शिकलेले लोकं आहेत, खेळाडू, हे सर्वजण. आणि आपल्या ह्या गोष्टींकडे लक्षच नाही आहे. त्याचं कारण काय की आपल्या समाजाचं असेल की आपला समाज थोडासा अज्ञानी आहे. एका वेळेस चार ध्येय ठेवायचे नाही, चार ध्येय ठेवले तर एकही ध्येय बरोबर साधल्या जात नाही. म्हणून सगळ्यांना एकच ध्येय सांगितलं की आरक्षण हेच आपलं अंतिम ध्येय आहे, त्यासाठी सगळेजण एकत्र यायचं, त्याचीच गोष्ट करायची, त्याच्या पलीकडे गोष्ट दुसरी बोलायची नाही. पण यार असं नाही चालणार ना आता. कसं आहे, पृथ्वी जशी स्वतःभोवती फिरते ना तशी ती सूर्याभोवती फिरते, म्हणजे तिला परिवलन आणि परिभ्रमण हेही दोन गोष्टी तिच्यावर लागू आहे. तसंच पृथ्वीवरचा प्रत्येक जो माणूस असतो ना त्यालाही ही गोष्ट लागू आहे. म्हणजे एखादा व्यक्ती घर सांभाळत असताना आपलं आतलं जग म्हणजे बायका बा बायका पोरं आई वडील हे आतलं जग सांभाळतो, त्यासोबतच तिथे प्रत्यक्ष ज्या ठिकाणी तो काम करतो तिथले मित्र मंडळी, त्या कार्यालयीन लोकं आणि समाज हे आतलं जग आणि बाहेरचं जग ह्या दोघांमध्ये तो समन्वय साधत असतो. तर तोच समन्वय आपल्याला साधायचा आहे. भौतिक प्रगतीसाठीचा दुसरा ऑप्शन आणि संवैधानिक लढाई ह्या दोन्हीही सोबत केल्या पाहिजे आणि वेळेनुसार ज्या गोष्टीचं महत्त्व अधिक असेल त्यावेळेस आपण सर्वजण त्या गोष्टीसाठी फोकस व्हायचं. बाकी वेळी आपण दुसरे पर्याय आणि दुसरे मार्ग यासाठी स्ट्रॉंगली विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा सर्वायवल ऑफ the fittest असतो, जो सर्वाईव्ह करू शकतो बदलत्या परिस्थितीनुसार, जे जगतात आणि तगतात ते टिकतात, बाकी सगळे उपटले जातात किंवा ते बाकी सगळे हारून दारून पराभव त्यांचा होतो. म्हणजे कसं, इतिहास हा नेहमी जिंकणाऱ्यांच्या मनोवृत्तीने लिहिला जातो. हारणाऱ्यांची पण काहीतरी बाजू असते, ते पण काहीतरी बाजू घेऊन लढत असतात, पण इतिहास हा जिंकणाऱ्यांच्या इच्छेने लिहिला जातो. एक नॅरेटिव्हच्या बाबतीमध्ये आता एक विषय उद्भवलाच, समजदारी वगैरे असं काहीच नसतं. म्हणजे आपण म्हणतो ना की यार हे हे सत्य आहे, सत्य काहीच नाही. ज्याची जेवढी पातळी असते समजून घेण्यासाठी त्याच्यासाठी ते तेवढंच सत्य आहे. आज प्रत्येक जणाला जर मी असा प्रश्न विचारला की का रे बाबा आपण म्हणजे आपला भारत देश कसा काय स्वतंत्र झाला, तर सगळेजण म्हणतील की गांधीजींमुळे भारत स्वतंत्र झाला. का? त्याच्यामध्ये सावरकर किंवा भगतसिंग, चंद्रशेखर आझाद यांचा, म्हणजे सुभाषचंद्र बोस ज्यांच्यामुळे आपल्याला अंदमान निकोबार ही भेट मिळाली आझाद हिंद सेनेमुळे. सगळेजण म्हणतील गांधीजी, कारण की राष्ट्रपिता गांधीजी, नोटावर त्यांचा फोटो आहे आणि त्यामुळे आपण त्यांना महात्मा गांधी राष्ट्रपिता म्हणून सन्मानित केलं आहे ते. पण ॲक्च्युली मला एक सांगा, एखादा कुठला पण एक कॉमन सेन्स आहे, सोन्याची अंडी देणारी कोंबडी हा कोणी सहज सोडून देतो का? भारत हा ब्रिटिशांना खूप भारी उत्पन्न देणारा, एक प्रॉफिट देणारा देश होता. खूप शोषण केलं त्यांनी. ॲक्च्युली कसं झालं आहे ना की आपल्याला सत्य तेच सांगितलं आहे. आणि काँग्रेस पक्ष म्हणजे कसं आहे की पुढे जाऊन ते काँग्रेस पार्टी, मग देशाचं नेतृत्व, पंतप्रधान त्यांचे साठ वर्ष काँग्रेसच्या आधिपत्याखाली हा देश, हे त्यांचं राजकारण चालू गेलं. पण खरी परिस्थिती काय, भारत हा जर स्वतंत्र झाला आहे ना तर इनडायरेक्टली हिटलरमुळे. हिटलरने पहिल्या महायुद्धामध्येच इंग्लंडचं एवढं खच्चीकरण केलं की ते पुन्हा उभे राहण्यासाठी तयारच नव्हते. म्हणजे साऊथ बरो कमिटी, तिथून त्यांनी त्यांनी थोडीशी नांगी टाकली होती भारतीय राजकारणामध्ये की आता आपल्याला थोडंसं गाशा गुंडावं लागेल. पण पुढे मग हिटलरने दुसरं महायुद्ध लादलं त्रेचाळीस पंचेचाळीसपर्यंत. म्हणजे इंग्लंड दुसऱ्या देशावर सागरी वर्चस्वाने कंट्रोल करायचा. ते सागरी वर्चस्व जे त्यांचं होतं ना, नौदल जे होतं ते पूर्ण खच्चीकरण करून टाकलं हिटलरने. त्यामुळे आणि इंग्लंडची आतली परिस्थिती, स्वतःचा देश खूप नुकसानीमध्ये आला होता, तेव्हा इंग्लंडला असं वाटतं की यार आपण आपल्याला स्वतःला सांभाळावं, दूरवरच्या देशावर आपलं नियंत्रण करणं होत नाही. तेव्हा त्यामुळे इंग्लंडने भारताला स्वातंत्र्य दिलं, अन्यथा इंग्लंड स्वातंत्र्य देत नव्हता. पण ह्या गोष्टीचा, ह्या मुद्द्याचा कधी कोणी उच्चार करत नाही, कधी कोणी ती गोष्ट बोलून दाखवत नाही. कारण कसं आहे ना, तेव्हा ज्या पद्धतीने ही गोष्ट म्हणजे ठरली, सिद्ध झाली, त्यावेळेस काँग्रेसीकरण झालेलं होतं सगळीकडे. त्यामुळे हे बघा, सत्य तुम्हाला सांगतो ना, सत्य हे आहे, पण हे सत्य ह्या पद्धतीने कधी तुमच्यासमोर येत नाही. मग आपल्याला जे आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे ना, आपल्याला जे समजते तेच सत्य आपण मानतो, तर ते सत्य नाही आहे. सत्याचे अजूनही कंगोरे आहे जे कदाचित आपल्याला माहीत नाही आहे. आज ह्या दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंड जवळजवळ बारा देशांवर राज्य करत आहे. तुम्ही विश्वास करा, बारा देशांवर इंग्लंड राज्य करत आहे. पापुआ न्यू गिनीसारख्या देशांवर फ्रान्स पाच देशांवर राज्य करत आहे. अमेरिका अमेरिकाही आठ देशांवर आज राज्य करत आहे. तिथलं म्हणजे आज म्हणजे व्याख्या बदललेली आहे. म्हणजे आम्ही त्यांना सपोर्ट करतो, त्या बदल्यामध्ये ते आम्हाला काहीतरी पैसे देतात, असं आहे. आज झिम्बाब्वे नावाचा जो देश, त्या देशामध्ये चीनची करन्सी चालते. चला, हा विषय वेगळा आहे, पण एक सांगायचं तात्पर्य म्हणजे आज आपण जो आपल्या देशासाठी, आपल्या सॉरी आपल्या समाजासाठी जो आपण विचार करतोय, तर पर्याय वेगळा पण आपल्याकडे असला पाहिजे. आणि मी पुढे एक व्हिडिओ बनवतोय, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हणजे कारण मीमांसा मी स्पष्ट केली आहे. म्हणजे आपल्या समाजाची म्हणजे आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि पुढे जर क्रांती होऊन नवी जर दिशा द्यायची आहे तर ती काय असेल, त्यासाठीचा मी व्हिडिओज बनवला आहे. व्हिडिओ बनवलेले जरूर बघाल आणि मला कमेंट करून माझा म्हणजे विश्वास किंवा माझं म्हणजे मनोबल पुन्हा वाढवा तुम्ही. धन्यवाद.